अर्पिता, राणी माझी आलती सहज आता भेटीला, राणी माझी सहज आलती भेटीला.
काय? हम्म.
पुन्हा काय?
आपल्या आता करायला दाटीला.
कशाला आपल्यात आलती दाटीला, कशाला आपल्यात आलती दाटीला,
आले होती की तुमच्या भेटीला, आले होती तुमच्या भेटीला.
खरंच आलती माझ्या आता भेटीला, खरंच आलती माझ्या आता भेटीला. कोणाला तर माहिती आहे तुला?
हम्म.
हा,
कोण असणार आहे?
तुझी सवत होती.
ए सगळे सोबत फिरत हे कुठं आणलंय तसलं?
सवत नव्हती, कोण होतं माहिती आहे? हिरवीन होती, हिरवीन, हिरोईन होती, कळालं का?
हिरोईन म्हणाले ते का?
मग
हिरोईन आलती हिरोईन.
अगं हिरोईन, हिरोईन, अगं बाई हिरोईन आलती ग.
हा, मग काय केलं?
हा, म्हणजे तुला काहीच वाटत नाही?
मला काय आनंद वाटावा?
हिरोईन आलती, भेटून गेली मला,
ज्याची हिरोईन आहे त्याला तेच कौतिक वाटलं असेल, पण मला काय वाटणार आहे तेव्हा?
पण तुला राग आला नाही?
कशाचा राग सांगा बरं. एखादा माणूस आपला ऐकतच नसेल तर रागाला जाऊन काय फायदा आहे सांगा बरं पवनचे पप्पा.
हा, तसं नाही अर्पिता.
मला सांगा, सासू सुनांना किती जरी भांडू नका म्हणलं तर ते रामायण कधी मिटते का सांगा बरं.
हा, नाही मिटत.
मग रोज जर त्याला आपण तसंच टोचत राहिलं म्हणजे अरे बघ तसं करू नका, तसं करू नका, किती जर सांगाल माणूस सांगा बरं.
हा हा
जर आपल्या म्हणजे एकीकडे हिर आणि एकीकडे आड, काय म्हणते ती आड आणि हिर काय आहे तसलं, तसं जर असन तर मग काय बोलून फायदा सांगा पवनचे पप्पा, काय फायदा नाही.
हा, तू म्हणती तसं अर्पिता, खरंच काय देखील बोलून फायदा नाहीये म्हणून.
मग ते तुम्हाला मनानं कळायला पाहिजे. आपल्याला एक सोन्यासारखी बायको आहे बरं पवनचे पप्पा, आपल्याला दोन सोन्यासारखे सोनं फिक्क एक मुलगी एक मुलगा आहे बरोबर.
हम्म हम्म हा हा, खरंय की.
तर मग ते तुम्हाला कळायला पाहिजे आपण कोणाशी बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे, ते मला कळून काय फायदा आहे.
हा,
कारण चूक माझी नाही म्हणलं मी का बोलून काय तुम्हाला?
अगं अर्पिता, काय झालं माहितीये का?
चूक तुमची आहे. हं बरं सांगा बाई, तुमचं तर होऊ द्या.
अगं आल्यावर तिथं शूटिंग चालू होती, कळालं का? मग मी शूटिंग बघायला जायचं म्हणलं बरं का, तेवढ्यात मला मित्रांनी हाक मारली, म्हणून मी गेलतो आपल्या तिथं बसायला.
हम्म. बर,
पण शूटिंग राहिले बाजूला आणि त्या मित्रांनी जाऊनच दिलं नाही अगं मला.
आज झालाय.
हा, माझ्या भेटीला नव्हती आली ती हिरोईन, कळालं का?
हम्म.
त्यांचा शूट होता, ती शूटला आलती, कळालं का?
होय, कुठला पिक्चर होता?
हम्म. पिक्चर वय
हम्म.
रानातनं गावात आणि गावातनं रानात.
आणि रानातनं शेतात म्हणा.
हा, रानातनं शेतात.
होय.
शेतातनं पुन्हा मग मळ्यात.
मळ्यातनं परत वावरात.
हा, तू हुशार आहे अगं अर्पिता, काय पण म्हण. हा, एवढं कसं टॅलेंट भरलंय अगं तुझ्या डोक्यात?
हम्म. मी म्हणलं का नाही माझ्या डोक्यात टॅलेंट ठुसून ठुसून भरले.
ठुसून ठुसून.
खिळा कसं ठोकते तसं ठोकून ठोकून भरले माझ्या.
लय हुशार आहे अगं अर्पिता तू खरंच.
हम्म.
हम्म.
बरं पंच बाप्पा,
काय म्हणते ग अर्पिता?
अं, एक काम होतं मला तुमच्याकडे.
माझ्याकडं काम होतं,
हम्म.
सांग की मग.
मला सांगा, ती सासू सुनाले बांधते ते हो.
हां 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 हां.
मग त्याच्या काय उपाय केला पाहिजे मला सांगा.
तुला पहिला पॉईंट सांगतो मी.
हम्म.
सासू आणि सून भांडणाच्या वेळी किंवा भांडणाच्या आधी ती हे असते, ती साध्या स्त्री असतात, बरोबर का?
हम्म.
आणि भांडणं चालू झाली त्यांना काय वाटतं, आम्ही एक आमदारकीच्या पदावर आहोत.
हम्म. हम्म.
कसल्या पदावर?
आमदारकीच्या पदावर.
हां, मग आमदार आमदारच्या पदाला आमदारकी लढवली पाहिजे वाटतं त्यांना पण. हां, मग जे त्याला वाटलं ती आमदारकी निवडणूक लढवतात, ही घरची निवडणूक लढवतात. माझ्या बाजूने किती मतं पडते, तुझ्या बाजूने मतं किती पडते, थोडक्यात असंच, बरोबर.
हा, आमदार खासदारची निवडणूक.
हा, तसं काम आहे बघ मग. त्यासाठी मी काय म्हणतो, कुणीच भांडणं करू नये.
होय पंच बाबा, आमदार मोठा असतोय खासदार हो?
हा, बघायला गेलं तर खासदार मोठा असतंय,
म्हणजे वरच्या पदावरचा खासदार असते, खालच्या पदावरचा आमदार असते.
आमदार असते. हा हा हा, बरोबर आहे. ह्यात काय चुकलं मग?
मला माहित नव्हतं कशाला काय म्हणते ते, म्हणून विचारले मी.
वा वा वा, छान.
बरं तुम्हाला काय व्हायचं, आमदार का खासदार?
मला वय मला कायच व्हायचं नाही. मला निवांत बसून खायला भेटलं म्हणजे बास. मला आमदार नको ना. ना.
कुणाच्या दिलाचा खासदार व्हायचं नाही
हाय की तुझ्या दिलाचा खासदार.
आणि मग काय नाही म्हणता मग तीच विचार.
तसं नाही ग, मला वाटलं खरं खरं पदावर जायचंय काय कुठल्या.
तेवढं पदार्थ जायला तुम्हाला किती कष्ट घ्यावं लागेल.
लय कष्ट घ्यावं लागेल.
इथं पोटाला खायला मिळालं म्हणून खासदार कधी व्हायचं?
मग काय आहे तर विचार कर की मग.
हाव पोहनचे पप्पा आले, टेन्शन घ्यायचं नसतं.
हा
जर खासदार जर नाही झालं तर कुणाच्या तर दिलाचा खासदार होऊन दाखवायचं, पण भ्यायचं नाही, महाग सरायचं नाही कधी.
हा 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 हा.
हम्म.
तू म्हणती म्हणल्यावर अं, खरं तसं करावं लागेल. हा, बरोबर आहे का?
हम्म. मग कुणाच्या दिलाचा खासदार होणार माझ्या ना?
हा, होणार की. तू झाली जरी आमदारीन मी खासदार.
खासदार होईन ग.
हा बघ, बरोबर का? होईल का नाही? पण शेवटी तुझ्याच मागे येईल.
हम्म.
कळालं का? तर बोलते मला काय तसलं व्हायचं नाही बघ, कळालं का?
बर
मला फक्त तुझ्या दिलाचा खासदार व्हायचंय, आमदार व्हायचंय.
बर पोहनचे पप्पा, अं, काय सांग का,
हा हा.
अं, केळीला कमळ लागते मग. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
केळीला कमाळ लागते. हा
केळीला कमळ लागते मग, त्याची कळी लागते मग.
हा हो.
केळीला जर कमळ लागत असेल तर कमळाला पण केळी लागत असेल.
हम्म.
मग तो असा विचार केलाय म्हणल्यावर शक्य आहे ती.
कस काय असेल सांगा.
ती होय. विचार कर, केळीला कमळ लागते, बरोबर का? कमळाला केळी लागते, बरोबर आहे का नाही? मग दोन्ही एकच झालं ना, केळी कमळ कमळ केळी, काय त्यात बदल आहे? पण एवढंच की कमळ खात नाही ते वाटते आणि केळी.
कमळाला परत गड लागते तो पवनचे पप्पा.
हा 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 हा, असंच काय तर असेल बघ अर्पिता.
हा मग मला सांगा, कमळाला केळी लागली आणि केळीला वर कमळ लागलं, झालं की मग सगळं फिफ्टी फिफ्टी.
हम्म. हम्म. हा झालं बघ फिफ्टी फिफ्टी. लय हुशार अर्पिता आमची. हा.
मग हीच विचारत होते हो.
हा.
मला माहिती आहे तसलं कमळ खरं खरंच ओरिजिनल कमळ असतं ना, ते बारा वाजता फुललं म्हणते, फुलतंय म्हणते, आणि त्याला कधी केळी लागत नाही मला माहिती आहे.
हा हा. अगं पण पण केळीचं झाड असतं, बरोबर का? केळीचं झाड पाच सहा फूट दहा फूट उंच जातं, पंधरा फूट उंच जातं, वीस फूट उंच जातं. तसं कमळ एक फूटभर पण नसतं नीट,
हम्म.
बरोबर का? मग असं कसं काय होऊ शकतं केळीला कमळ आणि कमळाला केळी?
येल असतं ना कमळाचं झाड असतं.
झाड असतंय असं ऐकू नये बघ अर्पिता मी पण.
झाड म्हणजे काय झाड नसते बरं का, एवढी एवढी काटे असं असं असते.
हा हा, बरोबर आहे बघ अर्पिता.
येल पाण्यात येते अवधी.
हा, आणि केळी तशी जमिनीवर येते,
हम्म.
पण पाणी कुठे जमिनीवरच असते शेवटी.
अहो त्याचा विषय नाही.
मग कशाचा विषय? दोन्ही जमिनीवरच येतंय, दोन्हीत काय असा फारसा बदल नाहीये, बरोबर का?
हम्म. नाही.
नॉर्मली बदल आहे, बरोबर का? दोन्ही पण पृथ्वीवरच येतंय. आणखी जर विचार केला तर मातीतच येतंय. एखाद्या वेळेस दगडात येत असेल आणि ही मातीत येते, असा एवढाच बदल, ज्यादा काय बदल नाही, बरोबर का अर्पिता? हा, काय बदल सांगू?
हा, उदाहरणार्थ सिटीतली माणसं, खेड्यातली माणसं.
All your right.
सिटीतली म्हणजे कमळ आणि रानातलं म्हणजे केळी.
खरंय खरंय. हा, केळी बरोबर आहे, पण खायला छान केळी असते, बरोबर आहे.
कमळ काय डोक्यात घालायचं?
डोक्यात पहिल्यांदाच ऐकलं डोक्यात घालतात कमळ म्हणून.
कमळ काय डोक्यात घालायचं काय म्हणलं?
नाही, तसं नसतंय.
कमळ डोक्यात घालत.